ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानचा दहशतवाद आणि वेडेपणा आता सर्वांच्या समोर यायला लागलाय. पाकिस्तान आता पिसाळलाय आणि अशा प्रकारे हल्ला करतोय की भारताच्या LOC जवळील घरे राख होत आहेत. हा मूर्ख पाकिस्तान हल्ला अशा प्रकारे करतोय की अनेक मशिदी उद्ध्वस्त होत आहेत आणि गुरुद्वारांजवळ बॉम्बचे गोळे पडतायत. हा दहशतवादी पाकिस्तान अशा पद्धतीने गोळीबार करतोय की या संपूर्ण घटनेत 15 भारतीय नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. हे पाकड्यांचा हल्ला असा आहे की यात लहान मुले आणि वृद्ध लोक देखील यात जखमी झालेत आणि त्यांना त्यांचा जीव गमवावा लागलाय. आणि हे सगळं करून त्यानंतर पाकिस्तान शोक करतं, शोक करण्याचा ढोंग करतं, आव आणतं की त्यांच्या देशातील सामान्य लोक हे भारताने मारलेत. आता ही गोष्ट तुम्हाला ध्यानात आणून देण्याचं कारण काय, तर पूंछमध्ये देखील एक भारतीय सैनिक आता शहीद झाल्याची माहिती आहे आणि पाकिस्तानने तिकडे पूंछमध्ये गोळीबार केलाय आणि सामान्य नागरिकांना, आपल्या भारतीय सामान्य नागरिकांना जीव गमवावा लागलाय. पाकिस्तानी रेंजर्स जे आहेत ते यात अंधाधुंद गोळ्या झाडतायत. ते व्यक्ती मूल आहे की वृद्ध आहे की सामान्य माणूस आहे हे देखील पाहत नाहीये. आणि या संपूर्ण प्रकरणात आता काय नवीन अपडेट आहे, ऑपरेशन सिंदूर 2.0 ची ही सुरुवात तर नाही ना, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर व्हाईट नाईट कॉप्सने त्यांच्या सोशल मीडिया हँडलमधून माहिती दिली आहे की एक जवान शहीद झालाय. तो ट्वीट जो सोशल मीडियावर आलाय तो मी तुम्हाला शब्दशः वाचून सांगतो. त्यात असं लिहिलंय की 7 मे 2025 रोजी पाकिस्तानी सैन्याने केलेल्या गोळीबारात आपले प्राण अर्पण करणाऱ्या लान्स नाईक दिनेश कुमार यांना GOC म्हणजेच व्हाईट नाईट कॉप्सचे जनरल ऑफिसर कमांडिंग आणि आम्ही सर्व सैनिक श्रद्धांजली वाहतो. दिनेश कुमार हे 5व्या फील्ड रेजिमेंटमधले होते. आणि याशिवाय ट्विटमध्ये त्यांनी असं देखील म्हटलंय की पूंछ सेक्टरमध्ये निष्पाप नागरिकांवर झालेल्या हल्ल्यातील सर्व बळींसोबत, शहीदांसोबत आम्ही एकजुटीने उभे आहोत. या ट्विटमध्ये त्यांनी शेवटी ADGPI ला देखील टॅग केलंय आणि भारतीय सैन्याच्या उत्तर कमांडला देखील त्यांनी टॅग केलेलं आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ज्या सैनिकाच्या हौतात्म्याबद्दल येथे ट्विट केलंय ते लान्स नाईक दिनेश कुमार आहेत आणि या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झालाय. शिवाय जर आपण या घटनेची पार्श्वभूमीबद्दल जर बोललो तर पहलगाममध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील दहशतवादी अड्ड्यांवर ऑपरेशन सिंदूर सुरू केलं होतं. तेव्हापासूनच भारताने पाकिस्तानच्या नियंत्रण रेषेवरील आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरील दहशतवादी छावण्यांवर जोरदार गोळीबार केला, मिसाईल डागले होते आणि त्यानंतर पाकिस्तानने देखील त्यांच्याकडून हल्ल्याची सुरुवात केली.
आणि लोकसत्ताच्या माहितीनुसार आतापर्यंत जम्मू आणि काश्मीरच्या नियंत्रण रेषेसह सीमावर्ती भागात पाकिस्तानी सैन्याकडून जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं होतं त्याच्या विरोधात गोळीबार केला आणि बुधवारी 11 जणांचा या गोळीबारामध्ये आणि बॉम्बमध्ये मृत्यू गमवावा लागलाय त्या लोकांना. यात 4 लहान मुलांचाही समावेश आहे, तर जवळपास 40 लोक हे जखमी असल्याची माहिती आहे. या पाकिस्तानच्या अंधाधुंद गोळीबार आणि शस्त्रसंधीच्या उल्लंघनामुळे पूंछ, राजौरी, बारामुल्ला, जम्मू काश्मीरमधील उरी सेक्टरमध्ये येणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान झाले. सततचा गोळीबार, तोफांचे आवाज हे लोक रात्री गाढ झोपेत असताना सुरू झालेत. आता निश्चितच भारत देखील याला जोरदार प्रतिसाद देणार एवढं मात्र नक्की आहे. सद्यस्थितीत पूंछ शहरात दुकान बंद करण्यात आले, तिथल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी पाठवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. केंद्र सरकारने नियंत्रण रेषा आणि सीमावर्ती भागात राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी एक आदेश जारी केला आहे की जो कोणी तिथे असेल त्याने त्यांच्या घराची जागा ही ताबडतोब सोडावी. आणि हे स्वाभाविक आहे की सरकार तिथली सुरक्षा मजबूत करण्यासाठी हे सगळे सततचे प्रयत्न करत आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देखील स्पष्टपणे म्हटलंय की लोकांचे जीव वाचवणे ही सरकारची सर्वात मोठी प्राथमिकता आहे. तेथील स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार जी रहिवाशांची प्रतिक्रिया आहे, माध्यमांनी जे रिपोर्ट केलंय त्यानुसार काय प्रतिक्रिया येते ते मी तुम्हाला सांगतो. पहाटे 1 वाजता गोळीबार सुरू झाला आणि सकाळी 6 वाजेपर्यंत तो गोळीबार चालू होता आणि यात सर्व काही उद्ध्वस्त झालंय. म्हणजे तुम्ही समजू शकता की जेव्हा एखादी व्यक्ती आपले घर अशा प्रकारे उद्ध्वस्त झालेले पाहते तेव्हा तो कोणत्या भावनेने हे बोलत असेल. आणि मी सोशल मीडियावर एक शब्द पाहतो, या सर्वात आता लोक लिहू लागलेत, सोशल मीडियावरती ट्रेंड होऊ लागलाय, all eyes on Poonch. लोक पाकिस्तानच्या वागण्याविरुद्ध आपले निषेध नोंदवायला सुरुवात करतायत. भारताने जी काही कारवाई केली आहे ती दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरच केली होती, त्यामध्ये कोणताही सामान्य नागरिक किंवा त्यांच्या लष्करी स्थळांवर हा हल्ला झालेला नव्हता, ही कारवाई झालेली नव्हती. याबाबत भारताने विशेष काळजी घेतली होती. एकूणच व्हिडिओच्या शेवटी सांगतो, 370 नंतर भारताने जशी काश्मीरमध्ये डेव्हलपमेंट केली आहे, विकास केलाय, त्यानुसार पाकिस्तानला भीती आहे की POK चे लोक हे स्वतःहून भारतात सामील होतील आणि म्हणूनच त्यांनी पहलगाममध्ये हिंदू आणि मुस्लिमांमध्ये संघर्ष भडकवण्याचा तो प्रयत्न केला होता. आता देखील गुरुद्वारांवर आणि सामान्य जनतेवर हल्ला करून त्यांनी त्यांची लायकी दाखवून दिली आहे पाकिस्तानने. या हल्ल्याचा निषेध म्हणून ऑस्ट्रेलियातून, कॅनडा आणि अमेरिकेमधील शीख संघटनेकडून या गोष्टीचा निषेध व्हायला हवा, जेणेकरून पाकिस्तानवर अजून आंतरराष्ट्रीय दबाव येईल. आणि या हल्ल्यानंतर भारत तर काही शांत बसणार नाहीये एवढं मात्र नक्की. आता ऑपरेशन सिंदूर 2.0 होणार का हे बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.